मी आहे आकांक्षा प्रभाकर गलांडे. माझ्या शाळेचे नाव आहे कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, बिलोली. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मी आज तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सांगत आहे. मापू कशी उंची मी तुमच्या कर्तृत्वाची, मापू कशी उंची मी तुमच्या कर्तृत्वाची, तुम्हीच जगाला शिकविले, तुम्हीच जगाला शिकविले व्याख्या माणुसकीची, व्याख्या माणुसकीची. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. उच्चवर्णीयांकडून मिळणाऱ्या वर्षानुवर्ष पिळवणुकीमुळे दलित समाज भर रडला जात होता. त्यांच्या त्याच त्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये चौदा चौदार तळ्याचा सत्याग्रह केला. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळण्यासाठी नाशिक येथील काळाराम मंदिरात त्यांनी प्रवेश मिळवण्यासाठी सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारताचे राज्यघटना लिहिण्याचे हे महान कार्य केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत, जय भीम.